भांडुपमधील शांग्रीला आणि एशियन पेंट परिसरात सततच्या पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. या परिस्थितीमुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली असून रस्त्यावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळत आहेत. प्रवाशांना आणि वाहन चालकांना सकाळपासूनच या कोंडीमुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या अनेक लोक रस्त्यावर थांबून पाणी निचरा होईपर्यंत प्रतीक्षा करतायत. भांडुपकरांना या सततच्या पावसामुळे दैनंदिन कामकाजात मोठा अडथळा निर्माण झालाय. स्थानिक प्रशासनाने काही उपाययोजना सुरू केल्या असल्या तरी पावसाचे जोरदार प्रमाण पाहता वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अधिक प्रभावी पावले उचलण्याची गरज आहे. भांडुपकरांसाठी हा पावसाचा फटका आता दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम करत असल्याचं स्पष्ट दिसतंय.
गेल्या 3 दिवसांपासून मुंबई उपनगरात सतत पावसाचा जोर धरलेला आहे आणि या सततच्या पावसाच्या संततधारेमुळे भांडूपमधील हे जे रस्ते आपण बघतोय हे जलमय झालेले आहेत आणि भांडूपच्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाणी पाहायला मिळत आहे. रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी देखील आपल्याला पाहायला मिळते आहे आणि यामुळे लोकांचा वेळही जास्त जाऊ लागलेला आहे. जर आपण इथे पुढे बघितलं तर वाहतूक किती लांबच्या लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि रस्त्यांवर खूप जास्त मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने रस्त्यांमधील जे खड्डे आहेत यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर अतिशय गंभीर परिस्थितीला, मोठ्या संकटालाही सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे आता हा पाऊस किती दिवस चालतो आणि आता नेमकी परिस्थिती काय होऊ शकते, रस्त्यांवर आता किती पाणी साचणार आणि आता वाहतुकीला किती मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.